उजनी धरणात घाटमाथ्यासह भीमा खोऱ्यात पडणाऱ्या जोरदार पावसामुळे पाणीसाठा झपाट्यानं भरत आहे. धरण आता शंभर टक्के पाणीसाठ्याच्या दिशेनं वाटचाल करू लागलंय. मध्यरात्रीत दौंडकडून येणाऱ्या विसर्गात वाढ झालेली आहे. आज चार ऑगस्ट उजनी धरणाचे सकाळी सहा वाजेचे अपडेट आलेले आहेत. सध्या उजनी धरणात किती क्युसेकनं पाणी जमा होत आहे, तसंच उजनी धरण किती भरलंय, याशिवाय उजनीत किती पाणीसाठा जमा झालाय हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी आपण जर H P N Marathi news channel subscribe केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर सकाळी सहाच्या अपडेटनुसार धरण दौंड इथून मिसळणाऱ्या पाण्याचा विसर्ग सत्याहत्तर हजार एकशे एकोणतीस क्युसेक इतका आहे. एकूण एकशे आठ पॉईंट दोन टी एम सी पाणीसाठा जमा झालाय. यात उपयुक्त पाणीसाठा चव्वेचाळीस पॉईंट शहाण्णव टी एम सी इतका आहे. उजनी धरण सध्या त्र्याऐंशी पॉईंट ब्याण्णव टक्क्यावरती आहे. पुण्यातील बंड गार्डनसह दौंड इथून उजनी धरणात येणारा पाण्याचा विसर्ग प्रचंड वाढल्यामुळं येत्या दोन दिवसात धरण शंभर टक्के भरण्याची चिन्ह दिसत आहेत. दरम्यान धरणातून येत्या पाच ऑगस्टपासून मुख्य कालव्यात तीन हजार क्युसेक विसर्गानं पाणी सोडण्याचा निर्णय घेतलाय. दुसरीकडे धरणावरील जलविद्युत निर्मिती प्रकल्पही सुरू करण्याच्या हालचाली वाढल्या आहेत.